श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, उद्या आहे 10 मे 2024, वार आहे शुक्रवार. तर शुक्रवार हा म्हणजे देवीचा वार आहे. तर आपल्याला काही सेवा करायची आहेत उद्याच्या दिवस. उद्या महिलांच्या खूप धावपळीचा दिवस राहणार आहे. तर सर्व महिलांनी उद्या लवकर उठायचे. लवकर उठल्या तर आपल्या सगळ्या सेवा आरामशीर होणार आहे, जास्त धावपळ करावी लागणार नाही आहे. तर आवर्जून उद्या महिलांनी लवकर उठा, स्वयंपाक वगैरे करा, मग आपल्या सेवेला लागा. ज्या आपल्या सेवा असतील त्या पण करा. खूप प्रभावी अशा सेवा असतात. अशीच एक सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे, 2-3 सेवा. तर त्या तुम्ही आवर्जून त्या सेवा करा. खूप प्रभावी अशा सेवा आहेत. बघा, तुम्हाला उद्या काय करायचं आहे, अक्षय तृतीया म्हणजे ह्या सेवा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही केव्हाही करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, बाजारातून बघा अशा पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत 7. बघू शकतात, ह्या अशा पांढऱ्या 7 कवड्या आणायच्या आहेत आणि याच्यावर आपल्याला सेवा करायची. माझ्या ह्या गेल्या वर्षीच्या सेवा म्हणजे गेल्या वर्षीच्या कवड्या आहेत ह्या, बघू शकतात. पांढऱ्या पण मिळतात आणि ह्या अशा पिवळ्या असतात. या पिवळ्या असतात, या मंदिरात ठेवायच्या असतात आणि या पांढऱ्या कवडीनं आपल्याला सेवा करायची. तर काय सेवा करायची बघा, ह्या कवड्या दुकानातून आणल्या आपण, तर यांना स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे आणि पंचामृत जर असेल तर पंचामृतही तुम्ही धुवू शकतात. आणि थोडीशी हळद टाकायची एका वाटीत आणि त्या अशा पिवळ्या करायच्या आहेत. बघा माझ्या पिवळ्या दिसत असतील, मी थोड्या पिवळ्या केलेल्या आहेत, बघू शकता. आणि ह्या उजव्या हातात घेऊन, या उजव्या हातात घेऊन आपल्याला महालक्ष्मी अष्टकम बोलायचे. मंदिरात बसायचं, तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि आपल्याला सेवेला लागायचे. महालक्ष्मी अष्टकम बोलायचे आपल्याला 16 वेळा. 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम बोलून झाल्यावर ह्या कवड्या एका पोटलीत बांधायच्या आहेत. असा लाल कापड मिळतो, त्या लाल कापडमध्ये घ्यायच्या आणि ह्या आपल्याला मुख्य दरवाजामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे आता आपला मुख्य दरवाजा आहे ना, त्याच्या मध्यभागी लावायचे, आजूला बाजूला लावायचे मध्यभागी. जर कोणाची म्हणजे वाईट दृष्टी असते आपल्या घरात, बघा कोणकोणत्या विचारसरणीने येत असतो, म्हणजे आपल्याला त्यांच्या मनातलं आपण जाणू शकत नाही, पण आपणही म्हणजे सावधान पाहिजे. म्हणून ह्या कवड्या दरवाजाच्या मुख्य भागी लावायची, अशी पोटली तयार करायची लाल कापड घेऊन आणि मध्यभागी लावून द्यायचे. खूप प्रभावी अशी सेवा आहे, उद्या करा. 3.5 मुहूर्तात एक मुहूर्त आहे, पूर्ण दिवस शुभ आहे, म्हणून तुम्ही या सेवा करू शकतात.
जर तुम्हाला मंदिरात बघा उद्या विष्णू भगवान म्हणजे सेवा केली तर खूप प्रभावी अशी ठरणार आहे. म्हणून बघा तुम्ही अशी गोमूत्र पण आणू शकतात, विष्णूंना प्रिय असं. कवडे झालं आता हे बघा विष्णू चक्र असतो, बघू शकतात. 5 किंवा 7 आणा. हे बघा मी 5 आणि 6, 5 किंवा 6 7 आणू शकतात तुम्ही, पण 5च आणा. बघू शकता अशा प्रकारे असतात. गोमती चक्र म्हणता, या पण खूप प्रभावी अशा असतात, विष्णूंना प्रिय असे हे गोमती चक्र आहेत. ह्या पण तुम्ही मंदिरात स्वच्छ धुवून पंचामृतने धुवून मंदिरात ठेवू शकतात. अशा प्रकारे बघा जसं आपण हे पिवळ्या कवड्या ठेवल्या आहेत तसं आपण या गोमती चक्रही मंदिरात ठेवू शकतो आपण, चांगलं असतं जर आपण हे ठेवलं तर. आणि जर तुमच्याजवळ लक्ष्मीची मूर्ती असेल छोटीशी, बघा अशा प्रकारे जर अशी लक्ष्मीची मूर्ती असेल तर लक्ष्मीला प्रिय असा लोंगा असतात. लोंगाने आपल्याला जसं आपण बघा श्रीयंत्राला कुंकुने कुंकुमार्चन करतो आणि आपण जसं कुंकवाने कुंकुमार्चन करतो तसं लोंगा घ्यायचे आहेत फुलवाले आणि त्याच्याने आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे उद्या. खूप अशी प्रभावी आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. लक्ष्मीला लोंगा खूप प्रिय आहे, तर तुम्ही उद्या लोंगाने कुंकुमार्चन करू शकतात. ह्या 3 खूप प्रभावी अशा मोठ्या सेवा आहेत. नजर दोष लागण्यासाठी कवड्या आहेत आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. आणि विष्णू भगवानची सेवा, जिथं विष्णू भगवानची सेवा केली जाते तिथं लक्ष्मी काढता पाय कधीच घेत नसते. लक्ष्मी सदैव आपल्या घरात राहत असते. म्हणून तुम्ही या सेवा आवर्जून करा. उद्या विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, जेवढं विष्णू भगवानची तुमच्याकडून सेवा होत असेल तेवढी सेवा तुम्ही करा, आवर्जून करा. उद्या पितृंनाही आपल्याला जेव घालायचे तर तुमच्या सगळ्या सेवा होतील छान पद्धतीने, अशी मी आशा करते. जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आपण पुन्हा नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.